एक साईडनी भाजली चपाती, दुसऱ्या साईडनी नाही भाजली. तुपाच्या नावाखाली डालडा टाकला, सडलेले सेब दिले, पाणी टाकून दूध दिले. आम्ही जेलमध्ये राहतोय का वसतिगृहात राहतोय ह्याचाच आम्हाला काही कळना. तुमच्यात भांडण चाललं की आमच्यात पाली निघत. अहो समाज कल्याण मंत्र्याला मी म्हणतो कशामुळे बुजगावणे झाले हो? का संजय शिरसाठ कशामुळे घाबरतायत? तेलंगणात कायदा आहे, कर्नाटकला कायदा आहे, हरियाणाला कायदा आहे. ढोल वाजून आमचे पैसे द्यावा लागतात आणि इथं होत नाही.
का नाही होत?
इथं मानसिकता आमची मनुवादी. तर प्रसाद लाडला पण दाखवू आणि त्या सरकारला सुद्धा महाराष्ट्रात फिरून देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
काय असेल?
वेळ आली तर प्रसाद लाडला सुद्धा ठोकून काढू, सोडणार नाही. हा पुन्हा एकदा इशारा देतो.
छत्रपती संभाजीनगर मधील समाज कल्याणच्या एक हजार विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाच्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये पाल निघालेली आहे. या ठिकाणी भेट देण्यासाठी भाई deepakkedar आलेले आहेत. नेमकं प्रकरण काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. अं, भाई, Sattakaranमध्ये स्वागत आहे. सगळ्यात अगोदर नेमका हा प्रकार काय आहे तो सांगा तुम्ही.
सव्वीस नोव्हेंबरच्या संविधान दिना दिवशी अनुसूचित जाती सम-, समूहाला खऱ्या अर्थाने संविधानामुळे सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच दिवशी एक हजार विद्यार्थ्यांचं हे वसतिगृह आहे आणि त्यातील युनिट एक मध्ये अक्षरशः विद्यार्थ्याच्या प्लेटमध्ये अ, शिजलेली पाल, जवळपास मोठी पाल, सीपूट पाय असं काही नाही, अख्खी पाल त्याच्या ताटात आली. त्याच्यामुळे हाहाकार माजला महाराष्ट्रात की यार आजही आम्ही तुम्ही आम्हाला शूद्र म्हणूनच हिनवताय, हे दलितांचं वसतिगृह म्हणून नाकारताय, अनुसूचित जातीचे सामा मागास स्वर्गीयांचे लेकरं इथं शिकतायत म्हणून तुम्ही नाकारताय. अशा पद्धतीने बुलढाण्यात आळ्या निघल्यात, नाशिकमध्ये आळ्या निघल्यात, चिखलीत आळ्या निघल्यात. रोज कुठं ना कुठं आमचे विद्यार्थी ऍडमिट आहेत. हे का वागताय? हे कॉन्ट्रॅक्ट कोणाचं आहे? हे कोण लोक आहेत? तर हे कॉन्ट्रॅक्ट आहे भाजपचा आमदार प्रसाद लाड याचं कॉन्ट्रॅक्ट आहे. प्रसाद लाडला कॉन्ट्रॅक्ट देण्यामागे काय? आम्ही अनेक कॉन्ट्रॅक्ट बघितले, त्याच्यात ते तज्ज्ञ असतील तर त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. प्रसाद लाड कोणता किचन आणि कोणता शेफवाला आहे? आणि त्याच्यात बी सब कॉन्ट्रॅक्ट म्हणजे पूर्ण पैसा त्यांनी घ्यायचा आणि लोकलचा कॉन्ट्रॅक्टर त्यांनी इथं लावायचा. त्याच्यामध्ये कटोती आल्यामुळं हा लोकलचा कॉन्ट्रॅक्टर एक साईडनी भाजली चपाती, दुसऱ्या साईडनी नाही भाजली, तुपाच्या नावाखाली डालडा टाकला, सडलेले सेब दिले, पाणी टाकून दूध दिले. विद्यार्थी ह्या चेहऱ्यावर तुम्ही बघा, सरकार यांना एवढं देतंय, सामाजिक न्याय विभाग अंडे देतंय, तूप देतंय, मटण देतंय. अहो मटणाचा तर किस्सा असा आहे की अडीचशे जणात पाच किलो. अरे मध्ये त्या जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्यासोबत तरी सारखं ते ते जेलर इमानदार राहतो. म्हणजे आम्ही जेलमध्ये राहतोय का वसतिगृहात राहतोय ह्याचाच आम्हाला काही कळना. का तर या वसतिगृहाचं नाव महापुरुषांचं आहे, जय भीम म्हणून त्या ठिकाणी बिल्डिंगवर लावलंय, म्हणून तुम्ही आम्हाला नाकारणार. ही सुनियोजित कट आहे. अनेक प्रश्न आहेत. मी अक्षरशः किचन मध्ये गेलो तर त्यांना डायनिंग टेबल बी नाही हो. म्हणजे आजही आम्ही डायनिंग टेबलचे हकदार नाहीत.
स्मशानभूमीमध्ये माणूस मेल्यावर कवटी फुटेपर्यंत जे लोक बसतात त्यांना बसायला जसे बाकडे आहेत तसे बाकडे आम्हाला जेवायला. आमच्या किचनमध्ये का बरं एखादी इमेज सफरचंदची नाही, का बरं एखादी इमेज संत्र्याची नाही, का बरं कबशीची इमेज नाही, का बरं आमचं किचन असं कॅटरिंग सारखं आहे? बाया खाली बसल्यात, बाजूला भांडे खराब पाण्याने धुतात आणि तिथंच सगळं सडलेलं अन्न पडलंय, घाण सडलेला वास येतोय आणि तिथंच बाजूला स्वयंपाक चाललाय. तुमच्यासारखा माणूस जरी तिथं बघायला गेला ना संवेदनशील, तर त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. किती आशेने या आई वडिलांनी पाठवले हो, आणि किती गर्वाने गावाकडे सांगतात आई वडील, रानामध्ये मजुरी करता करता शेतात माझं लेकरू बाबासाहेबाच्या वसतिगृहात गेलंय ग माय असं म्हणतात. आणि त्याच्या लेकराच्या वाट्याला काय पाल आळ्या. अरे म्हणजे कुठं फेडणार आहे तुम्ही हे पाप? सरकार भाजपचं, आमदार जेवण चालणारा भाजपचा, सामाजिक न्यायमंत्री shivsena चा, तुमच्यात भांडण चाललं की आमच्यात पाली निघतात. अरे काय चाललंय कळत नाही आम्हाला राजकारण. आणि बदल काय नाही. केंद्रीय मंत्र्यांनी भेट दिली. आम्ही आमच्या बंटी दादा सदाशिवनी एकदा केंद्रीय मंत्री आणले होते, सगळं दाखवलं त्यांना. सन्मान्य रामदासजी आठवले साहेब, एक जणाच्या अंगावर स्लॅब पडला त्याच्या बेडवर, तो स्लॅब आता पण नीट झाला का रे? आताही नीट झालेला नाही. यांच्या रूम मध्ये पाणी आहे का? पाणी नाही. म्हणजे त्यांच्या रूम मध्ये नळ आहेत पण पाणी नाही, नळ बी नाहीत.
नळ
किती भयंकर हो.
सकाळी फक्त एक तास पाणी येतं.
पाणी कुठून आणतात तुम्ही? आंघोळीसाठी पाणी?
आंघोळी जेल मधल्यासारखं वता बकेटी. काय
खालून सहाव्या मजला लिफ्ट लिफ्ट नाही, पाणी कसं नाही.
सहाव्या सहा वाजल्यावर लिफ्टच नाही.
समाज कल्याण मंत्री या शहरातले येतं, या जिल्ह्यातले येतं.
अहो समाज कल्याण मंत्र्याला मी म्हणतो कशामुळे बुजगावणे झाले हो? अरे तुमच्याकडे किती अथॉरिटी आहे, तुम्ही काय करू शकत नाहीत. एका सेकंदात आज सगळ्यांची हकलपट्टी होऊ शकते. प्रशासन ठिकाणावर येईल, मोठा मेसेज द्या, आयुक्तापासून ते सर्व घरी बसवा. का संजय_शिरसाठ कशामुळे घाबरतायत? चारशे कोटी बद्दल म्हणले माझा निधी लाडली बहीणला गेलाय, त्यानंतर ते गप झाले. पाच हजार कोटी निधी लाडली बहीणला दिलाय. अहो ह्या निधी लाडली बहीणला चाललाय म्हणून आमच्या लेकराच्या ताटात आळ्या निघतात ना. म्हणून आम्ही म्हणतोय आमच्यासाठी सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य बजेटचा कायदा करा. तेलंगणात कायदा आहे, कर्नाटकला कायदा आहे, हरियाणाला कायदा आहे. ढोल वाजून आमचे पैसे द्यावे लागतात. तिथं तो पैसा खर्च झाला नाही म्हणून तेलंगणाला देशातलं पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं राहिलं आमच्या पैशातून. भीक मागावं लागली नाही. आणि इथं होत नाही.
तिथं का नाही होत?
इथं मानसिकता आमची मनुवादी मनुवादी विचारसरणी. यांना का द्यायचं? यांच्या बापाचं आहे का? अरे हक्क मागतोय, सामाजिक न्याय आमच्या बापाचा आहे, आमचा हक्क आणि अधिकार आहे, भीक मागत नाही. पण यांना वाटतं आम्ही भीक देतोय, आमच्या कोणी उपकार करत नाहीत. एकोणतीस हजार कोटी रुपये आमचे, लाडली बहीण योजनाला तुम्ही वळवताय. लाज वाटली पाहिजे अर्थमंत्र्याला सुद्धा, अजित पवारांना सुद्धा, देवेंद्र फडणवीसांना लाज वाटली पाहिजे की हा प्रसाद लाड कस काय दिला तुम्ही. सामाजिक न्याय मंत्र्यांना लाज वाटली पाहिजे की आज या लेकरं सुद्धा तुमचेच आहेत ना. काय असतो जीवनामध्ये, तुमच्याकडे एवढं मोठं पद आलंय, तुम्ही शहरातले हा. किती विद्यार्थ्यांनी मला या सांगितलं की या बिल्डिंगला बॉर्डरला चिटकून वंदे मातरम सभागृह आहे, तिथं आले होते वाटतं कशाला तरी, कालच ना, काल आले होते. पण अठ्ठावीस विद्यार्थ्यांना वीज बाधा झाली, त्यांना बघायला यावं वाटलं नाही पाच पावलं चलून. ही निर्दयता आहे, ही असंवेदनशीलता आहे, हे गंभीर आहे. यांना हे पूर्ण बिल्डिंग टाटा, अंबानी, अडाणीच्या घशात घालायची आहे. कटाळले पाहिजेत विद्यार्थी, पळून गेले पाहिजेत. इथं गुंडांकडून धमक्या, कुणी आवाज करायचा नाही. हे लेकरं एक एक गावातून आलेत, ह्यांचं कुठं इथं संघर्ष आहे, संघटन आहे, गावातून आलेत.
खरं तर हे विद्या हे वसतिगृह मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं जरी असलं तर हा प्रकार घडल्याच्या नंतर खरं तर जितक्या सामाजिक संस्था आहेत वेगवेगळ्या जातीच्या असतील, खरं तर विद्यार्थी म्हटलं ना तर त्यांच्या प्रश्नासाठी खरं तर धावून यायला पाहिजे होतं. तर मला वाटतं की फार काय बाकीचे कोणी येऊन गेले नाही, भाई केदार या ठिकाणी आलेले आहेत. काय बाकीच्या यांना पण तुम्ही काय आवाहन कराल बाकीच्या संघटनांना देखील?
नाही, सगळ्यालाच आव्हान करतो, सरकारचं काम आहे ना, त्यांनी आलं पाहिजे. इथल्या राजकारणासाठी तर तुमचे सगळ्याचे स्टेटमेंट आहेत. तिकडं कुठं मर्डर झाला की बुलडोजर घेऊन पाडायला तर लगेच जातात, लगेच पुढारी जमा होतात राजकारण करायला धर्माचं. पण आमच्या सामाजिक न्यायाचं राजकारण का करत नाहीत बाबा? या ना, आम्हाला न्याय द्या ना. कुठे तिथले विधान परिषदेवर, विधानसभेवर गेलेले आमदार कुठे, त्यांनी यावं ना, द्यावा त्यांच्या मुख्यमंत्र्याला संदेश की बाबा इथं काय हाल आहेत, का ते येत नाहीत. म्हणजे आमच्याकडं बिहारला जाते तो प्रचाराला, बिहारकडं सत्ता आणायला जाते, पण इथं काय चाललंय ते बघायला कुणी येत नाही.
बहुतांश आंबेडकर चळवळीतील जे नेते असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, कुठंतरी भाजपनं ते आपल्या गळाला लावलेत म्हणून ही हिंमत वाढली.
नाही, हे आता मी जिथं बसलोय त्या ठिकाणी हे याच्यावर मी भाष्य करणार नाही. मी तुम्हाला स्वातंत्र्य याच्यावरती मुलाखत नक्की देईल, कारण आजचा हा मुद्दा सेन्सिटिव्ह आहे, न्यायाचा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे मी कुणाच्या या चळवळीबद्दल कसलंही भाष्य मी करणार नाही. उलट तुमचा आभारी आहे की तुम्ही धावत पळत पत्रकार म्हणून या लेकरांना न्याय देण्यासाठी आलात, नाहीतर अनेक जण या लेकरांकडे बघायला सुद्धा येत नाहीत.
भाई दीपक केदारने एखादा विषय हातात घेतला की तडीसच नेतो. एखाद्या आंदोलन उतरलं की लगेच तो विभाग जागा होतो वगैरे. काय पुढचं पाऊल असणार आहे एकूणच या आंदोलनाच्या बाबतीत
नाही, आम्ही एकदम अंतिम टप्प्यात आहेत आणि आमचा आता शेवट झालाय, म्हणजे सहनशीलतेचा अंत झालाय. प्रसाद लाडचं जर कॉन्ट्रॅक्ट काढलं नाही तर प्रसाद लाडला पण दाखवू आणि त्या सरकारला सुद्धा महाराष्ट्रात फिरून देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
काय असेल?
वेळ आली तर प्रसाद लाडला सुद्धा ठोकून काढू, सोडणार नाही, हा पुन्हा एकदा इशारा देतो.
त्यांनी सरेंडर करायचं आहे, बिलकुल चालवायचं नाही, सरेंडर करायचं. आणि सामाजिक न्याय मंत्र्यांनी सुद्धा याचा जर चालवणं होत असेल तर ठीक, नाही तर राजीनामा द्यावा. तुमच्याकडून जमत नसेल तर काही त्याला अर्थ नाही. अरे हे तुमच्याकडून जर एक वसतिगृह सांभाळणं व्हाय ना, किती दुर्दैव आहे. हा भाई deepakkedar गेला, त्याचा आवाज होतो, राज्यव्यापी मुद्दा होतो, हे सगळं तुमचं मान्य आहे, तुमचा मोठेपणा आहे. पण दीपक केदारच्या हातात लढण्याच्या पलीकडे काही नाही आणि लढणाऱ्याला ते काही देऊ शकत नाहीत. मी सामाजिक न्याय मंत्री झालो तर बारा तासात चेहरा बदलून टाकेल, इथं सगळंच आणील मी, सगळ्याच गोष्टी येतील. एक एक अर्धा अर्धा किलो तर उकडच देईन मी खायला.
तुमचं काही अधिकाऱ्यांशी वगैरे बोलणं झालंय का?
इथला जे काही वार्डन आहेत त्यांच्याशी बोललोय, त्यांच्या अधिकाऱ्यांनी मोबाईल बंद करून कार्यालय सोडून गेलेत, भेटायला येत नाहीत. पण वार्डननी दखल घेतली, आमच्या आक्रोशाची मांडणी वर करतो म्हणून सांगितलं. काल परवा विद्यार्थी सांगतायत की प्रादेशिक आयुक्त येऊन गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आणि आता आम्ही जाऊन या संबंधित लोकांना निलंबित करावं आणि इथली पुन्हा परिस्थिती बदलावी यासाठी आंदोलन करणार आहे. पुण्याला सुद्धा आंदोलन करणार आहे आणि वेळ पडली तर मंत्रालयाला सुद्धा धडक देणार आहे.
नक्कीच विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करूयात. तुम्ही सत्ताकारांसोबत सविस्तर विस्ताराने बातचीत केलीत याबद्दल आपले आभार.